मी येईन बिरुदेवा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून रूप पाहिन. ओ बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन काशीलिंगा, डोळ भरून बन पाहिन. हा आ डोक्यावर कांबळा येताची काठी, बिरदेव राहतो भगतांच्या पाठी. डोक्यावर कांबळा येताची काठी, बिरुदेव राहतो भगतांच्या पाठी. कपाळाला भंडारा लावीन काशीलिंगा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून बन पाहिन. हो बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन काशीलिंगा, डोळ भरून बन पाहिन. हो अगाध लीला महिमा थोर, पावन झाला आरेवाडी नगर. अगाध लीला महिमा थोर, पावन झालं आरेवाडी बन. हात जोडून दर्शन घेईन काशीलिंगा, डोळ भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरुदेवा, डोळ भरून रूप पाहिन.
देवा विचार केला म्हणाला कैलास बाप डोंगराच्या माथ्याला,
डोंगराच्या माथ्याला त्या महाराज ढालगाव गावाला त्या घागऱ्याच्या वाड्याला काय प्रकार लागला आता घडायला.
डोंगराच्या माथ्याला देव लागला होता नांदायला. ढालगाव गावाला घागरे घराण्याला त्या टायमाला.
तसं 2-12 वर्ष झाली सुखी संसाराला, पण त्या घागऱ्याच्या सुनाला मुलबाळ नाही महाराज, पोटाला चिंता जीवाला पडली त्या वेळेला.
आणि 12 वर्ष लग्नाला लय वैद्य झालं, लय डॉक्टर झालं, पण त्या टायमाला
पण मुलबाळ नाही बाईच्या पोटाला, चिंता पडली या मनाला, मुलबाळ पाहिजे पोटाला, खंत बाईच्या मनाला त्या जाग्याला.
म्हणून विचार केला मनाने ध्येनाला त्या टायमाला.
विचार जसा बाईनं मनाचा केला घरवाड्याला त्या घागऱ्याच्या सुनाचा, त्या घागऱ्याच्या सुनाची सासू काय लागली होती महाराज करायला त्या जाग्याला.
देवा घरच्या लोकांनी त्या बाईचा छळ चालू केला, कारण 12 वर्ष पूर्ण झाली लग्नाला, पण आमच्या घराण्याला वंशाचा दीपक मिळत नव्हता त्यावेळेला.
म्हणून त्या घागऱ्याच्या सुनाचा छळ चालू केला राहत्या घर वाड्याला. त्या घागऱ्याच्या सासून महाराज आपल्या घरच्या सुनाचा छळ चालला त्या.
देवा त्या बाईला विचार पडला होता मनाला, घरची लोक त्रास लागली होती त्या बाईला द्यायला.
हा घरच्या लोकांनी महाराज असा त्रास द्यायला चालू केला घराच्या सुनाला, छळ चालू केला राहत्या घर वाड्याला त्या जाग्याला.
अनगड गावचे सरपंच दर्याबा बंडगर सरपंच साहेबांच्याकडून 501 रुपयाचं बहुमान आहे.
हा
सोनके गावचे सत्यवान हाके भाऊ यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आहे. ओवीकार मंडळ शतशारुणे आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या आरेवाडीचं बन कसं आहे माहित आहे का?
कसं?
आपण किती जरी चाली म्हणलो तर जुनी चाल म्हणल्याशिवाय या देवाला बरं लागत नाही.
बरोबर आहे.
आणि खैर्या उर्या बनाला, खैर्या उर्या बनाला, आणि आरवाडीच्या राण्याला, आरवाडीच्या राण्याला, आणि वारुळाच्या मकनाला, वारुळाच्या मकनाला, आणि तिघव एका गादीला, एक कमळा तिघाला. आणि.